शेतकऱ्यांनो, राज्यातील ह्या भ्रष्टाचारी सरकारच्या माध्यमातून आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या माध्यमातून गरीब दुबळ्या शेतकरी मायबापांना काही पोकळ आणि चुकीच्या धमक्या त्यांच्या माध्यमातून देण्यात येऊ लागल्या. जसं की तुम्हाला समजलं असेल विषय काय आहे, हार्डली विषय शेतकरी सिरियस हा टॉपिक आहे. आता राज्यातील 2 ते 3 दिवसापूर्वी मागील जे की राज्यातील वातावरण खूपच जास्त चिघळल्याचं दिसून येऊ लागलं आहे. शेतकरी प्रवर्गामध्ये एक काही ना काही खूप नाराजी ते व्यक्त करताना दिसून येऊ लागले. राज्यातील शेतकरी कर्जमाफीचा हा विषय, शेतकऱ्यांनी म्हटलं नव्हतं की आम्हाला कर्जमाफी द्या, आम्हाला कर्जमुक्त करा, बलकी ह्या शासनाने सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला कर्जमाफीच नाही, पूर्णतः कर्जमुक्तीच देऊन टाकू. म्हणजेच की मागील जेवढे पण वर्षे वित्तीय वर्षातील सातबारा तुमच्यावरती त्याच्यावरती बोजा असेल पूर्ण आम्ही त्याला कोरा करू आणि चकचका आणि शेतकऱ्यांना तिथे करू आणि नियमित परत त्यांना कर्ज देखील देण्यास आम्ही त्यांना भागीदार तिथे बनवू, असं यांनी स्वतःहून आश्वासन दिलेले होते राज्याचे मुख्यमंत्री जे की अर्थात देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी. परंतु गेल्या मागील 2 दिवसापूर्वी जसं की तुम्ही न्यूज ऐकले असेल, आपला हा व्हिडिओ थोडा लेट येऊ लागला, परंतु व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. मुख्यमंत्र्यांनी काय प्रतिक्रिया जे की पवारांच्या विधानावर दिली हेच आपण थोडक्यात इथे जाणून घ्या. नेमकं कर्जमाफीचं काय होणार आहे थोडक्यात आपण इथे जाणून घ्या. शेतकरी जसं की भ्रष्टाचारी असं म्हण का आपण जास्त काही याच्यावर बोलणार नाही, जसं की कुणाल कामराचे जे हाल झाले तसे आपल्या देखील होऊ शकते, कारण की यांच्या विरोधात कोणी आवाज उठवला तरी थडकत आहे की त्यांना त्यांच्या घरी येऊन जे की सोबत घेऊन जाते आणि तिकडे काय करते त्याचं माहीत होत नाही. तर विषय सोडून द्या मित्रांनो, आपला जे मेन टॉपिक आहे, मेन पॉईंट त्याच्यावरती आपण रिटर्न येऊ. तुम्हाला सांगू शकतो की मागील 2 ते 3 दिवसापूर्वी जे की एक अजित पवार एका सभेतून बोलत होते, एका कार्यक्रमातून बोलत होते आणि तिथे काय झालं की काही न्यूज अँकरच्या माध्यमातून, काही रिपोर्टरच्या माध्यमातून काही प्रश्न जे की पवारांना विचारण्यात आले आणि त्याच्यापैकी एक महत्त्वाचा राज्यातील शेतकऱ्यांचा प्रश्न होता जो की कर्जमाफी संदर्भात त्यांनी विचारलं राज्यातील शेतकऱ्यांच्या साहेब जे की कर्जमाफीचं काय झालं, कर्जमाफी संदर्भात तुमची काय भूमिका आहे, नेमकं काय उत्तर आहे, तर कर्जमाफी कर्जमाफी काय करता असं त्यांनी म्हटलंय. आणि शेतकऱ्यांना थेट त्यांनी जे की असा इशारा दिला आहे, कोणाची गोष्ट करू लागलो आपण की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार जे स्वतःच, आता मी म्हणणार नाही जास्त काही कारण की तुम्हाला माहिती आहे की त्याचा सर्व काही हिस्ट्री इतिहास. तर शेतकऱ्यांना त्यांनी असं उत्तर तिथे दिलंय की कर्जमाफी कर्जमाफी विसरून जा आणि जे की रेग्युलर जे की बँकांना 31 मार्च पूर्वीचं सर्व काही कर्ज तिथे भरा, नाही तर तुमच्या घरी येऊन वसुली करू असं त्यांनी विधान तिथे केलेले आहे. आणि याच्यामुळे राज्यातील शेतकरी प्रवर्ग जे आहे की खूप नाराज आहे. आणि एक तर आता सण उत्सवाचे जे की आता सध्या फेस्टिवल चालू आहे, जसे की आता गुढीपाडव्याचा सण इथे चालू आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांविषयी खूप आता नाराजी इथं आपल्या सर्वांना दिसून येऊ लागले. आता याच्यावरती मुख्यमंत्र्यांच्या काय प्रतिक्रिया आल्या, कारण की बऱ्याचदा जे की न्यूज अँकर्स लोकांनी जे की मुख्यमंत्र्यांनी याच टॉपिकवरती प्रश्न विचारण्याचे काम केलं, थोडक्यात हे बघूया. तत्पूर्वी तुम्हाला सांगू शकतो की जे सर्वात गरीब लोक आहेत त्यांचे यांनी वेतनवाढ केले ते बी थोडक्यात नाही 24% नाही, 24% नाही मित्रांनो, समजू शकता 24%. आता जास्त जर कधी हिस्ट्री जाणून घ्यायची म्हटलं तर खूप याला टाइम लागेल. कोणाची गोष्ट करू लागलो आपण, जेच की संसदेतील खासदार जे की स्वतः एवढे भ्रष्टाचारी असतात की त्यांना याची गरजच पडत नाही, तरी देखील केंद्र शासनाने त्यांच्या याच्यामध्ये 24% जे की एक वेतन वाढ, एक वेतन म्हणजेच की शेतीनं एक त्यांचं आर्थिक ते सहाय्य त्यांना भेटतं, त्याच्यात वाढ करण्यात आली. आणि ते लागू कधीपासून करण्यात आलं? आता लेटेस्टपासून नाही, बल्कि मागील 2023 पासून, मागील 2 ते 3 वर्षापासून आतापर्यंत विचार करू शकता एका जे की खासदारावरती राज्य शासनाने केंद्र शासनाने एका वर्षामध्ये 30 ते 35 लाख रुपये ते खर्च करू लागले. तर विचार करू शकता मागील 2 ते 3 वर्षाचा किती खर्च त्यांचा, तर 1 कोटीच्या आसपासचं बजेट त्यांना जे की एका एका खासदाराला आता मागील 2 ते 3 वर्षाचं भेटणार आहे आणि रेग्युलर देखील भेटणार आहे. म्हणजेच की अर्थात ते आता सर्वात भिकारी झाले होते, ते खासदार तिथे फाशी घ्यायला लागले होते, असंही मला काही हरकत नाही. त्याच्यामुळे केंद्र शासनाने काही ना काही त्यांना जे की याच्यामध्ये वाढ केलेली आहे. असं हे सरकार आहे शेतकरी. खरंच आजपर्यंत ऐकलं होतं की हे BJP सरकार शेतकरी विरोधी आहे, परंतु आज नक्कीच ते बघितलं. आपण जास्त याच्यावरती बोलणार नाही, नक्कीच नाही. तुम्हाला जे सांगितलं कुणाल कामराचे जे हाल जे की राज्य शासनाने सध्याला चालू आहे ते देखील आपल्या इथे होऊ शकते. आता शेतकरी मुख्यमंत्र्यांची काय प्रतिक्रिया राहिली देवेंद्र फडणवीस यांची, तुम्हाला सांगू शकतो की फडणवीसांनी ना प्रश्न विचारत असताना हेच प्रश्न विचारले की अजित पवारांनी असं असं विधान तिथे वापरलं, तर मुख्यमंत्र्यांनी पण काय सांगितलं तुम्हाला सांगू शकतो. शेतकरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अजित पवारांनी जो निर्णय घेतला किंवा जे त्यांनी भाष्य केलं ती योग्य आहे, कारण की ते पण सरकारचे प्रतिनिधी आहेत, ते काही चुकीचे बोलू शकत नाही. त्यांनी असं उलट असाच त्यांनी जे की मित्रांनो उत्तर देत असताना त्यांना इथे दिलेलं आहे. आता राज्यातील शेतकरी एकंदरीत परेशान आहे, तो म्हणजे कर्ज आम्ही भरायचं की काय करायचं, तर शेतकरी कोणीही यांना कर्ज कताई भरू नका, काहीच होत नाही मित्रांनो. जर की तुमच्या घरी नोटीस आले असेल, काही पण पोकळ धमक्यांचे आले असेल, तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी जे की खूप बलाढ्य माणसं सध्याच्या स्थितीला आंदोलनात सहभागी होऊ लागले, तुम्ही देखील त्यांना सपोर्ट करा. जसे की ज्ञानेश्वर पाटील खरात यांच्या संदर्भात बरेच काही मोर्चे आंदोलन ते आता लवकरच ते एल्गार त्याचा पुकारणार आहे, जसे की रविकांत तुपकर असो, इतर हे बऱ्याच काही नेत्यांच्या माध्यमातून या संदर्भात एल्गार पुकारण्याची लवकरच शक्यता आहे. यांना कर्जमाफीसाठी जे की बाध्य करायलाच पाहिजे, शेतकऱ्यांच्या विरोधात आवाज उठवल्याशिवाय यांना पर्याय नसता. हे भ्रष्टाचारी लोक जे की स्वतःच भ्रष्टाचारी आणि दुसऱ्यांना भ्रष्टाचारी समजून स्वतः त्यांना बर्बाद करेल असंही मला काही हरकत नाही. तर शेतकरी कर्जमाफी संदर्भात हाच एक खूप मुद्दा मागील 2 ते दिवसांहून तापला होता. थोडक्यात हा व्हिडिओ आपण 2 दिवसापूर्वीच बनवणार होतो, परंतु काही टाईम नसल्यामुळे थोडा विलंब याला झाला. तर शेतकरी व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आले असेल तर नक्कीच चॅनल देखील सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.